सगळ्यात सध्याची मोठी गोष्ट म्हणजे ताण. तर ताण तणाव यांना कसं हाताळायचं? I am sure ते तुमच्याही आयुष्यात असतील, जरी आध्यात्मिक आध्यात्मिक जोड असली तरी.
नाही, खूप चांगला प्रश्न आहे. ताण तणाव दोन गोष्टी लक्षात ठेवा. आतून एक गर्भश्रीमंत आहे, गर्भश्रीमंत शब्द वापरला मी, तो मलबार हिल मधला आहे. त्याला पैशाचा ताण कधी निर्माण होत नाही, नात्याचा ताण तयार होतो. तो तुमच्या आतमध्ये जर ज्ञानी अध्यात्माचं भरपूर ऐश्वर असेल, तुम्हाला संसारात हा किचकट वाटतो. ही ज्ञानोबारायांची ओवी. मेरू पासोनी थोरे, देह दुःखाची डोंगरे, दाटीजे परी पडीभारे चित्त न दाटे. मेरूपासून मोठमोठे दुःख एकाच वेळेस अंगावर येऊ द्या, त्या चित्ताला त्रास नाही होत. म्हणून ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांनी लिहिली. माऊलीला केवढा त्रास झाला सर. एवढ्या सामाजिक वेदनेनंतर ज्ञानेश्वरीचं कमळ उगवलं, हे काही सामान्य नाही सर. चित्ताला कधी दुःख होत नाही, त्यालाच खानदानी आध्यात्मिक म्हणतात.